आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ येथे महायुतीच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व भावना गवळी करीत आहेत. आतापर्यंत पाच टर्ममध्ये त्यांनी सलग विजय मिळविला. पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह भाजपनेही या मतदारसंघावर दावा केल्याची चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचे कौतुक केले. मेरी झांसी नहीं दूंगी असे म्हणत खासदार भावना गवळी यांनी यावेळी यवतमाळ वाशिम मतदारसंघावर दावा केला.
सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली. आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले. का अजितदादा आले? कारण प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघतायत. आता मी असं म्हणेन की या राज्यामधले तीन त्रिमूर्ती जे आहेत, तीन मूर्ती म्हणजे एक आमचे शिंदे साहेब, त्यांना मी कर्ण म्हणते. कोणी गेला, बच्चू भाऊ गेले, किती कोटी पाहिजे, शंभर देऊन टाकले. इकडे आठवले साहेबाला काही मागितलं, देऊन टाकलं. या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते. असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि या सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, की ज्यांनी हे सरकार बनवलं आणि या सरकारमध्ये भक्कमपणाने दादा दबंग आमचे दादा आहेत. दादा की दादागिरी तर सब जगह. आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ, तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं, तुम्ही नेतेच आहात राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे आणि निधीची कमी तर चाबीच तुमच्याजवळ दिली हो, त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते काढून घ्या, परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे. आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला. मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही, पण एक रात्र या ठिकाणी सांगू इच्छित, असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झांसी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असते ना ती पक्कम करायची असते आणि भक्कम करायची असते, म्हणून मागणी ही करायची असते. आणि म्हणून मदन भाऊ, मैं आपकी छोटे बहन हूँ, बहन हूँ, और छोटी बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं कि धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया. हाँ, मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई है, हमने जिसके जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते, बोले भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं मुझे, मला काही शंका नाही, माझ्या मनात काही किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे का मंजूर? चलो जय श्रीराम, जय महाराष्ट्र. चलो होने.